ह्या वॉल मातीच्या आहेत का सिमेंट कॉन्क्रीट चुन्यातल्या? मग आता चुना पण त्या ज्या पद्धतीचा मिळत नाही.
स्ट्रक्चरल ऑडिट करून
नाही नाही आपण आता प्रतापगडचं काम करतोय, रायगडचं काम करतोय, आपल्या इथे पुरातन किल्ले आहेत त्या सगळ्याची कामं करतोय. त्याच्यात ते गूळ आणि चुना आणि ते ते सगळं मिक्स करतात.
दादा, आपण निधी दिलता ना, त्यावेळेला आपण आपण चुन्यातच खाल्लं सगळं करून घेतलं.
कॅमेरा नेले आत गेले.
नाही, त्यावेळेस
कॅमेरा नेले.
तिकडे जाताच येत नाही का?
पाठीमागून सर ते.
चालू मग लाकडाच्या काही पडला
जाऊ दे भाऊ, हो जाऊ ना तिकडे. सरळ सरळ इकडे इकडे हो.
नाही नाही लाकड
आता आम्हाला
लाकडाच्या कैच्या दादा, गॅलरी पण लाकडाची
ते करता येणार नाही आता आपल्याला ते करताना ते करावं लागेल आणि त्याला बाहेरनं लाकडाचा पण द्यावा लागेल.
हा.
तर आपले इथे लोक आहेत ना त्याच्याकडे तसं
हं.
निलेश,
पूर्वीच्या काळामध्ये सॉलिड लाकूड मिळायचं, बाजूने लाकूड मिळायचं.
निलेश, जरासं पाठीमागे.
आता ते टिकूड टिकूड होतं का काय? टिकूड आता तशा पद्धतीचं टिकूड मिळत नाही, परंतु दरवाजे, खिडक्या वगैरे या सगळ्या गोष्टी तशा पद्धतीने
ते
निलेश.
करायच्या. आपण फॅब्रिकेशन मध्ये नाही का हे करतो
हं.
आणि त्याला बाहेरनं लाकडाचं पण टच देता येतं.
तयार केलं
बघू आपण दुपारी मी घ्यायला आल्यावर बघतो.
गेस्ट हाऊसला पण करतो.
गेस्ट हाऊसला आहे ना, कुठली भिंत पडली तुम्ही म्हणले?
नाही सर, ते त्या बाजूला आहे.
म्हणजे ही अशी सेम भिंत ती तशी होती.
हा सर, या टोटल त्या त्या बाजूला.
हम्म.
ते आम्हाला सरकारने सर दिले होते त्या भिंतीसाठी ते ते काम चालू आहे.
वारली होती माझी लास्ट टाइम.
आता ह्याला पण बघा, पूर्वी कलर नसेल, हे हिरवा कलर जर लावून ठेवला, हे शंभर टक्के पॉलिश केलेलं असेल.
हां.
आता आपल्याला करताना थोडंसं ते मग तुम्हाला हेरिटेज काम करणाऱ्या हे सांगतीलच आर्किटेक्ट, पण पूर्वीचे जर फोटो बिटो असतील तर तेही बघावेत आणि त्याच्यात नक्की काय शाहू महाराजांच्या काळात किंवा असं ते बघितलं, कारण त्या फोटोमध्ये ब्लॅक अँड व्हाईट असतील तर कळायचं पण नसेल हे काय.
Yes sir, get it.
आपल्याला पत्रा टाकताना टाटा किंवा जे एस डब्ल्यूच टाका, दुसरा कुठलाही घेऊ नका.
दादा, आपण रेनोव्हेशनला पण पूर्वीचे त्याचेच पत्रे बेल्जियम मेडचे होते, त्याच्यावरती आपण नवीन त्यावेळेला टाकले टाकलेले आहे.
म्हणजे ते तसेच ठेवून पुन्हा ते काही खराब झालेले नव्हते
तसेच
थोडं लिकेज होतं,
जरा
इतके वर्ष.
त्यामुळे कौलार घातले आपण.
बारीक बारीक शंभर वर्षात जरा बारीक जरा हे झालं, ते सगळे गेले.
एकशे नऊ वर्ष. एक आहे, आपल्याला आपण जे एस डब्ल्यूशी बोलू शकतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आमच्या इथं रांजणगावला एक कंपनी आहे, त्यांना सांगितलं की ह्या ह्या मटेरियल वापरून आम्हाला अशा पद्धतीचं पत्रात करून द्या, तर मी पण तुम्हाला तिथं मदत करतो. तशा प्रकारे आपण करू. जर ठरवलं ना तर आता इतकं मार्केटमध्ये पाहिजे त्या गोष्टी मिळतात, प- पहिल्यासारखं हुबेहूब देखील आपल्याला करता येईल आणि त्याच्यात आणखीन काही नवीन ॲड करायचं असेल तर ते पण करता येईल. हे काय ए सीचे युनिट आहे?
ए सीचे.
स्प्लिट युनिट होतं बाहेर.
मोबाईल मित्रा, कॅमेरा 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 चालू आहे.
पण आता त्यांना करताना असं ए सीचं युनिट बाहेर नाही ठेवायचं म्हणून कुठंतरी अशी व्यवस्था करा. त्या आपण आता स्टेज जिथं उभा होतो त्याच्या खाली काही विहीर आहे?
हा, विहीर आहे सर, विहीर आहे.
की स्वच्छ केलेली?
Acoustic.
स्वच्छ.
किती फूट खोल आहे?
साधारणपणे आठ.
त्याला पाणी?
पाणी हे सगळं वरचं सगळं पाणी इथनं
आठच फूट आहे आणि तरी पाणी.
हां. पाणी.
दादा, ते ह्याची विहीर नाही आहे, पाण्यासाठीची विहीर नाही, आउटलेट केलं
वरनं दादा सगळं
अच्छा.
आणि ते पॉलिटिक्ससाठी बनवलं.
Acoustic आहे सर.
स्ट्रॉंग म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग असं होतं का?
तसं.
आणि ते पाणी दादा या ग्राउंडवरनं प्रायव्हेट हायस्कूलनं शाहू मैदानामधनं खाली जाते ना.
पाणी थांबून राहून तर डे- डेंगू बिंगू डास बीस व्हायचे त्याला.
नाही, वाहतंय पाणी.
ते आवाजासाठी केलं.
आणि आवाज इकोसाठी केला.
आणि पाणी सगळं
क्रॅक येस सर, ते ह्याच्यात इन्क्लूड नाही केलेले आहे.
नाही, तसं नाही, पण ही पण आपल्याला रिपेअर करावं लागेल, परत ती जागा देईल.
ही अशीच भिंत दादा पलीकडची पडलेली आहे ऑलरेडी. ही अशीच भिंत पलीकडची पडली आहे.
नाही, तिकडे दाबामुळे झालं का?
हो दादा, पाण्याचा आणि
हा? मग त्याला हे नाही आहे का?
पाणी निचरावायला पाणी नि- पाणी निचराच होत नाही त्याच्यातून आणि पलीकडची त्याच्यामुळेच तशी पडली ती.
हे ऐक ना. तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगतो, जोपर्यंत अशी झाडं उगवणार आहेत तोपर्यंत आपल्या जुन्या वास्तू नीट राहणार नाही. दगडामध्ये उगवलेली झाडं, कॉन्क्रीटमध्ये उगवलेली इमारतीतली झाडं ही सगळी. तुम्ही कोण आहे?
सर, सिटी इंजिनियर.
नाही नाही, मग एसी कोण आहे?
महानगरपालिका.
नाही नाही, पण पीडब्ल्यू डीचा पण एसी काही कधी कधी काय करतो आपण, त्याचाही सल्ला त्या ठिकाणी घेतो. माझं म्हणणं आहे की ते सगळं काढून टाका. आतमध्ये मुळ्या गेलेल्या असतील तर ते इंजेक्शन निघाले, त्याच्या इंजेक्शनमुळे सगळ्या त्या मुळ्या जळून जातात. नाहीतर ते आणखीन पुढं त्रास देईल, ते वाढतच जाईल, वाढतच जाईल. ही त्या काळातली एका नंतर केलेली.
त्या काळात आपण पण पॉइंटिंग करून घेतलं.
दादा, तुम्ही ज्याला निधी दिला ना त्यात काय कन्झर्वेशन
त्यात पॉइंटिंग
चला.
हा, तेच की निधी लागला तर आणखी
बरं, हे हिरवं काय काय?
थांब की मिथून पुढे जाऊन.
सारखं हुबेहूब देखील आपल्याला करता येईल आणि त्याच्यात आणखीन काही नवीन ॲड करायचं असेल तर ते पण करता येईल. हे काय ए सी सी युनिट आहे, काही घेऊ नका.
दादा, आपण रिनोव्हेशनला पण पूर्वीचे त्याचेच पत्रे बेल्जियम.
केले वरच्या ते
अरे थांब थांब थांब, अरे अरे, थांब, थांब.
त्याच्यावर माती बसली असेल त्याच्यात, पण हे नंतर कॉलम वर कसे काय आले? हे किती सालचं आहे?
हे सर, हे खालचं जुनं आहे, वरती एकोणीसशे ऐंशी साली केलेलं आहे.
नाही, पण नुसतंच तो कॉलम का वर काढलाय?
किती पुढे चाललाय?
तुम्हाला दिसतो का हे इथे इथे कॉलम?
हां हां.
की मागे की मागे की
त्याच्यातनं काय साध्य केलं?
निलेश, जरा मागे निलेश, निलेश.